आपल्याबरोबर आता शिरापूर तालुका पारनेर येथील सरपंच आणि बैलांचे व्यापारी आहेत. आपण त्यांना विचारूया, साहेब, कशा प्रकारे बैलांचा बाजार पुन्हा चालू झाला आहे, तुमच्या भावना काय आहेत?
कोरोना असल्यामुळं 2-3 महिने बाजार बंद होता. पेरणीचा टाईम आला म्हणून बाजारला जरा थोडासा अंतर पडला, म्हणून आमचे ये भाऊ इथं धोंडेभाऊ शेटपिंगट माजी सभापती बेल्ल्याचे, त्यांनी प्रयत्न करून बाजार चालू केला. म्हणून बाजारला जरा आता दुसरा बाजारला गती आली जरा आणि लोकांच्या बी भावना कमी झाल्या का शेतीचे कामं जरा चालू झाले, म्हणून बाजार आज चांगला भरला. मागच्या बाजारपेक्षा बी आज बाजार चांगला भरला गेला.
सध्या काय भाव चालू आहेत बैलांचे?
आता तसे बैलांचे भाव दोन सकाळी 1,40,000 रुपयाला दोन बैल गेले आवताला, आणि परत काही 80,000, 70,000, 50,000 अशा भावाने काही काही बैल इकडे गेले.
अवताला 50, 60, 70.
कोरोनाच्या जागतिक संकटामुळे बेल्हे येथील बैल बाजाराला मोठा फटका बसला होता आणि आता जर आपण मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात बैलांची आणि इतर जनावरांची आवक झालेली दिसत आहे. यावर्षी पाऊस देखील चांगला आहे आणि पाऊस देखील चांगला पडेल अशा प्रकारचं भाकीत आहे. त्यामुळं बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात उलाढाल दिसून येत आहे. किशोर वारुळे, Maharashtra Maza, बेल्हे.